ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरजी कार मेडिकल कॉलेज, कोलकाता येथे एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएशन चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसलाय. याच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांनी आधीच संप केलाय. इंडियन मेडिकल असोसिएशनने देशभरात आंदोलन आणि निषेध मोर्चे आयोजित केलेत. आयएमए ब्रह्मपुरीच्या वतीने कोलकाता येथील घटनेचा जाहीर निषेध केलाय. या गुन्ह्याच्या तपासात कॉलेज प्रशासन आणि पोलिसांचा प्रतिसाद संशयास्पद होता आणि प्रामाणिकपणे तपास सुरू ठेवण्यास ते अयशस्वी ठरलेत. आरजी कार महाविद्यालय प्रशासन व पोलीस यांच्या संगनमताने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न होत असल्यानं दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता उच्च न्यायालयाने राज्य पोलिसांना या प्रकरणाची जबाबदारी केंद्रीय तपास यंत्रणेला म्हणजेच सीबीआयला हस्तांतरित करण्याचे आदेश दिले. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरजी कार मेडिकल कॉलेजला मोठ्या जमावाने तोडफोड केली आणि आंदोलन करणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांवर हल्ला केला. यावेळी जमावाने गुन्हा झालेली जागेची तोडफोड करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा घटनाक्रम डॉक्टर, विशेषतः महिलांच्या हिंसेच्या वाढत्या धोक्याचा आणि वैद्यकीय सुविधांमध्ये सुरक्षेच्या आवश्यकतेचा संकेत देतो. या गुन्ह्यातील पीडितांच्या समर्थनार्थ आणि चालू असलेल्या हिंसाचाराविरोधात इंडियन मेडिकल असोसिएशन सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहापर्यंत चोवीस तासांच्या सेवा बंदीचा आवाहन करतो. अत्यावश्यक व आपत्कालीन सेवा सुरू राहतील, पण नियमित बाह्यरुग्ण तपासणी आणि शस्त्रक्रिया बंद ठेवण्यात येतील. इंडियन मेडिकल असोसिएशन सर्व देशवासियांना या गुन्ह्यातील पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी या संपास समर्थन देण्याची विनंती करते आणि डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्याबद्दल करण्याचा आग्रह केंद्र शासनाकडे करते, अशी माहिती आयएमए कार्यालय ब्रह्मपुरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी आयएमए ब्रह्मपुरीचे अध्यक्ष डॉक्टर भारत गणवीर, सचिव doctor Satish Donadkar, doctor Varsha Nakade, doctor Patankar, doctor Khijendra Gedam, doctor Shrikant Nagmoti, doctor Mitu Ganvir, doctor Ravi Akhare, doctor Shrikant Kambli, doctor Sumit Jaiswal, doctor Girish Bhoyar आदी मान्यवर उपस्थित होते.
मी doctor Bharat Ganvir, president I M A Brahmapuri. अ, उद्या दिनांक सतरा ऑगस्ट आम्ही देशव्यापी संप पुकारला आहे. त्याचं निमित्त असं की नऊ ऑगस्टला एका अ, रहिवासी महिला अ, डॉक्टरांचा निर्घृणपणे हत्या झाली. त्याचा निषेध म्हणून आम्ही उद्या आयएमए ब्रह्मपुरीचे सगळे डॉक्टर मंडळी अ, सकाळी शनिवारला सकाळी सहा वाजतापासून रविवारी स सकाळी सहा वाजेपर्यंत चोवीस तास दवाखान्याचे ओ पी डी सर्व्हिसेस बंद ठेवणार आहे. आणि त्याच निमित्त आम्ही उद्या एक प्रोटेस्ट मार्च म्हणून आयएमए ब्रह्मपुरी मेडिकल असोसिएशनचे सगळे डॉक्टर्स, त्यासोबतच असलेले अदर असोसिएशनचे निमा, dentist association, homeopathic association, Ayurvedic association, आम्ही एक मेमोरँडम म्हणून I M A hall Brahmapuri इथून एस डी ऑफिसला एक मार्च करून एक प्रोटेस्ट म्हणून आम्ही तिथे एक मेमोरँडम त्यांना देणार आहे. आमचा यासाठी निषेध असा की एक महिला रहिवासी डॉक्टर जर ड्युटीवर असताना तिचं इतक्या निर्घृणपणे हत्या होत असेल तर ही खूप गंभीरपणे घेण्याची बाब आहे. म्हणजे एखादी डॉक्टरला जर कुठे सेवा रु- रुग्णांना द्यायची असेल तर पहिले त्यांना प्रोटेक्शन द्यावं. त्यासाठी आम्ही अपील करतो की सेंट्रलला आणि स्टेटलासुद्धा की प्रत्येक डॉक्टरांना एक सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट अंतर्गत एक चांगली सुरक्षा द्यावं. त्यानिमित्त सगळे डॉक्टर रुग्णांना चांगली सेवा देऊ शकतील. धन्यवाद.
आता मी नाही.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.